हातोला येथे सदुसष्ट वर्षीय वृद्धाचा मतिमंद युवतीवर लैंगिक अत्याचार, पोलिसांनी ठोकल्या बेड्या. दहा महिन्यांपूर्वी मतिमंद युवकाशीही केले होते अनैसर्गिक कृत्य. दारव्हा तालुक्यातील हातोला येथे गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरला दुपारी एकच्या सुमारास एका मतिमंद युवतीवर लैंगिक अत्याचाराची संतापजनक घटना घडली आहे. पीडित युवतीची आई मोलमजुरीने भाजीपाला कापण्यासाठी गेली असता घरी एकटी असलेल्या तीस वर्षीय मतिमंदी युवतीच्या घरात वसंता श्रीराम वंजारी वय सदुशी सदुसष्ट वर्ष राहणार हातोला हा नराधम घुसला. मतिमंद युवती घरात एकटी असल्याने व दुपारची वेळ असल्याने या असहाय्य युवतीवर त्याने जबरदस्ती करून लैंगिक अत्याचार केला. दरम्यान वसंता वंजारी यास पीडितेचे घरात शिरताना एका महिलेने पाहिल्याने तिने तात्काळ पीडितेच्या आईला ही माहिती दिली. यावर पीडितेची आई कामावरून धावतच घरी आली असता आरोपी नराधम हा तिच्या घरात पीडितेसोबत आक्षेपार्ह अवस्थेत दिसला. पीडितेच्या आईने आरडाओरड करताच गावातील काही नागरिक तिथे धावत आले. त्यावेळी घरात असलेल्या वसंता वंजारी लोकांना पाहून पळून गेला. संध्याकाळी आईने पीडित मुलीसह दारव्हा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. ठाणेदार यांनी प्रसंगाचे गांभीर्य ओळखून कलम चौसष्ट, चौसष्ट दोन क तीनशे तेहतीस प्रमाणे गुन्हा दाखल करून नराधम आरोपी वसंता वंजारी यास हातोला शिवारात बेड्या ठोकल्या. विशेष म्हणजे याच आरोपीने जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये एका मतिमंद युवकाला आपल्या वासनेची शिकार केली होती. कारागृहातून जामिनावर सुटताच त्याने पुन्हा संतापजनक गुन्हा केला आहे. सदर घटनेचा अधिक तपास दारव्हा पोलीस करीत आहेत, अशी माहिती आज शुक्रवारला दुपारी दोन वाजता दरम्यान दारव्हा ठाणेदार विलास कुलकर्णी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिलेली आहे.